आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज तुळजाभवानीला का सकाळी घातलं नेमका शिवसेनेतर्फे म्हणून?
आत्ताच युवा सेनेचा महाराष्ट्र युवा विजय दौरा पूर्ण संबंध महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात हा युवा विजय दौरा मराठवाड्याचे जे निरीक्षक आहेत त्यांच्यामार्फत हा चालू आहे. आणि आज तुळजाभवानीला साकडं घालण्याचं कारण की बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे की धाराशिव जिल्हा जो आहे आपला तो शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि तुळजापूर हे क्षेत्र आपलं नक्कीच ह्याच्यामध्ये युवा सेनेचं संघटन वाढवून आपल्याला युवा सेनेचं संघटन प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आमचा जो ध्येय घेतलेला आहे त्या ध्येयासाठीच आजची पहिली बैठक आमची तुळजापूर तालुक्यात पार पडली आणि नक्कीच सर्व पदाधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात येथे सहभाग होता. आणि येणाऱ्या काळात आम्ही युवा सेनेत प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचून प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या अडीअडचणींना सामोरे जाऊन त्या कसं निस्तरित करता येतील, त्या कसं पूर्ण करता येतील, या सगळ्यांसाठीच आम्ही युवासेना एकत्र येऊन काम करणार याचं धोरण या युवा विजय दौऱ्यातून नक्कीच पोहोचत आहे.
शेतकऱ्याचा विषय आहे. आज शेतकऱ्याचा आत्महत्या थांबली नाही आपल्या.